K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय K T N Maharashtra news.
Kinwat माहूरचे लाडके आमदार, लोकनेते स्वर्गवासी प्रदीप नाईक यांचे आकस्मिक निधन दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झाले. त्यांच्या अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम आज दिनांक दहा जानेवारी रोजी शुक्रवारी नांदेड येथे संपन्न झाला. नांदेड येथील काळेश्वर मंदिरजवळ गोदावरी नदीमध्ये करण्यात आला. सदरील अस्थि विसर्जनकरिता सकाळी साडेआठ वाजता त्यांचे राहते गाव दहिली तांडा येथून अस्थि विसर्जन निघून ते नांदेड येथे पोहोचले. दहिली तांडा येथून निघाल्यानंतर रस्त्याच्या गावी ठिकठिकाणी त्यांच्या अस्थीचे दर्शन घेण्यात घेण्यासाठी गावकरी थांबले होते. प्रत्येक गावातून जात असताना त्यांच्यावर फुले उधळून त्यांचे दर्शन घेतले जात होते. त्यांचे सुपुत्र कपिल नाईक यांच्या हस्ते गोदावरी नदीमध्ये पवित्र अस्थीचे विसर्जन करण्यात आले. या प्रसंगी तालुक्यातील अनेक कार्यकर्ते आपल्या चारचाकी वाहनासह ते विसर्जन होईपर्यंत त्यांच्यासोबत होते. प्रदीप नाईक यांनी आपल्या कार्यकाळात अनेक लोकांना जमविण्याचे काम केले. ते शेवटपर्यंत आजही अनेक कार्यकर्ते व त्यांचे चाहते त्यांच्या दर्शनासाठी गर्दी करीत होते. त्यांचे प्रेम कमी झालेले दिसून येत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांच्यावर हजारो लोक फुले उधळीत रस्त्याच्या कडेला दिसत होते. प्रदीप राय नाईक प्रदीप नाईक अमर रहे, प्रदीप नाईक अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा प्रदीप तेरा नाम रहेगा, अशा घोषणा देत गाड्यांचा ताफा पुढे सरकत होता. शेवटी नांदेड येथील काळेश्वर मंदिर परिसरात गोदावरी नदीमध्ये विधिवत पूजा करून त्यांचे पुत्र कपिल प्रदीप नाईक यांच्या हस्ते अस्थिकलशाचे विसर्जन करण्यात आले. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.